नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, Sahyadri News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय निम इंदापूर तालुक्यातील निमसाखर येथे. येथे जलसमाधी या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेले आहे. या ठिकाणी ही अवस्था दुरवस्था बघतोय आपण. येथे अ- अक्षरशः अं, बंधाऱ्याची दुरवस्था झालेली आहे. शाळेतले मुले असतील, शेतकरी असतील आणि ग्रामस्थ असतील, या ठिकाणी भरपूर वर्दळ आहे. तरी या- या गोष्टीकडे प्र- प्रशासनाचे दुर्लक्ष आहे.
इंदापूर तालुक्यातील निमसाखर येथे नीरा नदीवरील निमसाखर पळस मंडळ बंधारा दुरुस्तीसाठी जलसमाधी आंदोलन. मौजे निमसाखर तालुका इंदापूर येथील निमसाखर पळस मंडळ बंधाऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूचा भराव पूर्णपणे वाहून गेला आहे. दरवेळी मातीचा भराव भरल्यामुळे पुराच्या पाण्यात सदरील भराव वाहून जात आहे. त्यामुळे बंधाऱ्यात पाणी राहत नाही. शिवाय बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक विस्कळीत होत आहे. तरी सदरील बंधाऱ्याची तातडीनं कायमस्वरूपी दुरुस्ती करून वाहतुकीसाठी बंधारा पूर्ववत करावा अशी मागणी इंदापूर तालुका शिवसेना ठाकरे गटाचे संघटक सुदर्शन रणनवरे यांनी केली आहे. यावेळी इंदापूर मार्केट कमिटीचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, इंदापूर तालुका संघटक सुदर्शन रणनवरे, भीमराव भोसले, वालचंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिठापल्ली, मंडळ अधिकारी गायकवाड, तलाठी तसेच या ठिकाणी पो-, मो-, पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहो उदासीनता असं नका, पण महत्वाचा विषय काय होतोय, मी आठवीपासून शाळेला इकडेच येतो या आणि सुट्टीला बी हिथंच लागलो या, तवापासून ही बेर.
कामाला बी तिथंच
आ, पहिलं नावणी यायचो त्या बांगड्यातनं, नावणी तर एवढं ब्या वाटायचं की सांगता सुद्धा नाही. मग परत नवाय थोडं काकार झाल्यावर सायकल येऊ यायला लागलो, सायकल येऊन बी नको वाटायला लागलं. आता गाडी घेतली या, गाडीवर येतो या, कशाचं काय गाडीवर येताना ही असली बोंब होती या, चार वेळा पडलो.
आता ही मोटरसायकल तुम्ही वर नेणार ना?
हा, बघा की आता कशी कशी का हे करा, करा, वर करा.
पर्यायच नाही.
गाडी भरावी. हा, बस, थांब, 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 थांब. वर घे. कर चालू. त्या बंपरला करा, बंपरला. चाक स्लिप मारतोय.
मोडल्यात दोन तीन वेळा पडल्यामुळं.
हा, दाखला थोडी वर. बस बस, सावकाश सावकाश.
अ, आता सध्याला हा पूर्णपणे रस्ता खराब झालेला आहे. अ, तर या रस्त्यावरनं तुम्ही प्रवास करत असताना तुम्हाला अनेक वेळा अ, संकटाला सामोरं जावं लाग म्हणजे जावं लागलं असेल. एखादं स- म्हणजे तुझ्यावरती आलेलं संकट सांगू शकशील का, जेणेकरून अ, तुला म्हणजे अ, भीती वाटली याच्यातून?
मला भीती वाटली, पाणी बंदऱ्याला खूप वाढलं होतं एकदा आणि पाणी तर बघितलं तरी असं चक्कर आल्यावर होत होतं.
हा. हा.
ती खूप भीती वाटली ती बघाय पाणी बघितल्यावरती.
कायमस्वरूपी दुरुस्त झाला पाहिजे. दरवेळेस काय होते, इथं म- माती भरली जाते, साधी काळी माती, आणि माती काय टिकत नाही. माती वाहून जाते, माती वाहून गेले की परत वाहतूक बंद होते, पाणी राहत नाही बंधाऱ्यात. किती पाऊस पडला तरी आपल्या बंधाऱ्याची जैसे तीच परिस्थिती राहते.
त्यामुळे आपलं म्हणणं आहे की इथं कायमस्वरूपीचं बांधकाम झालं पाहिजे, तरच ही बंधारा टिकणार आहे. नाहीतर आता ही बंधारा खचत गेलाय, काही दिवसांनी बंधारा राहणार नाही. आणि असं जसं पाणी प-, पली प्रवाह पलीकडच्या बाजूला वाहत जाईल तसं पलीकडची टेकडी राहिलेली थोडीच राहिली आता पंधरा वीस फुटाचं अंतर, ती जर वाहून गेलं तर पाणी डायरेक्ट सरळ लोकांच्या रानामध्ये जाणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि हे बांधकाम करेपर्यंत या बाजूला पाणी राहण्यासाठी आमचं म्हणणं आहे की एक म-, मातीची किंवा ह्याची मुरमाची भिंत कायमस्वरूपी व्हावी, त्याच्यात मोठी दगडं टाकून आणि लगेच हे काम चालू करावं, तरच आमचं हे आंदोलन सक्सेस झालं असं आम्ही म्हणेल. नाहीतर आम्हाला हे काय मान्य नाही पाटबंधारे विभागाचं. तर ते म्हणते की त्यांचं म्हणणं आहे की टेंडर झालंय, तर टेंडर जर झाला असेल तर त्यांनी त्याची कॉपी दाखवावी, त्या टेंडरमध्ये काय काय घेतलंय, बांधारा वाढवलाय, त्याच्यात अजून काय दुरुस्त्या केल्या आहेत, काय काय घेतलंय ते सगळ्यांसमोर सांगावं. असं त्यासाठी त्यांचं आता एक पाच मिनिटात पत्र येतंय. पत्र जर सगळ्यांना मान्य झालं तर त्याच्यावर आपण सगळेजण मिळून निर्णय घेऊ. आता साहेब सांगतील, पाटबंधारे विभागात साहेब सांगतील की त्यांचं काय म्हणणं आहे आपल्या मागणीवर.
पण रोज या रस्त्याने जाता येत असताना त्यांच्या मनाची काय वेदना होत असते, त्यांच्या पालकांना घरी बसल्यानंतर जर पाऊस आला तर आपली मुलं सुरक्षित येतात का नाही, कसं होत असेल, काय होत असेल. खरंच साहेब ही एवढी बेकार घटना आहे की तुम्ही जर आला तर आपली जर तुमची स्वतःची जरी मुलं असती तर तुम्हाला काय वाटलं असतं ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज या आंदोलनाची वेळच येऊन द्यायला नव्हती पाहिजे. चार दिवसापूर्वी तुम्हाला पत्र दिलं होतं, त्यावेळेस जर तुम्ही इथं आला असता, ग्रामस्थांशी बसला असता आणि हा जर सामोपचाराने जर मार्ग काढला असता तर एवढ्या लोकांना तिथं बोलवायची बी आवश्यकता नसती. आज विद्यार्थ्यांना वेठीस धरताय, सर्वसामान्य माणसाला आपण वेठीस धरतोय असं आपल्याला का वाटत नाही? हा मार्ग लवकरात लवकर हा प्रश्न सोडणं गरजेचं आहे. आज तुम्ही लेखी स्वरूपात आलाय म्हणता रस्ता चालू करतो, बोलवा मशिनरी, त्याशिवाय आम्ही इथून बाहेर येत नाही. का मशिनरी येत नाही? जय भवानी, जय शिवाजी. मशिनरी इथं पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही आता बाहेर येत नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमसर निमसाखर गावामधील जो बंधारा आहे, काल परवा आम्हाला असं समजलं की या ठिकाणी आंदोलन होणार आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. काही ठिकाणी चालत यायला लागलं, काही ठिकाणी फोर व्हीलर आली, काही ठिकाणी टू व्हीलर यावं लागलं. आणि जागोजागी आम्हाला मुलांनी जी बॅनर छोटे छोटे, तुम्ही आता जाताना पहा की झाडावरती रस्त्याच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी वाचण्यासारखे बोर्ड त्या ठिकाणी मुलांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. शेवटी आपण म्हणतो की रस्ते चांगले झाले सगळे, हे ठीक आहे, परंतु या निमसाखरमध्ये आल्यानंतर पाहिल्यानंतर आपण खऱ्या अर्थानं पन्नास वर्ष पाठीमाग आहे असं या ठिकाणी जाणवलं. तिथून पुढे आल्यानंतर बंधाऱ्यावरती आपण आलो. शेवटी बंधारा म्हणलं की हे शेतकऱ्याचा जीव का प्राण आहे.
आणि जर उद्या या बंधाऱ्यामध्ये पाणी नाही राहिलं तर हजारो एकर शेतीचं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरा मुद्दा आपण पाहिलं की आपण तास दीड तास या ठिकाणी तुम्ही सुद्धा या ठिकाणी पत्रकार या ठिकाणी उपस्थित होता. काही मुली सायकलवरती जात होत्या, काही मुली चालत जात होत्या, काही विद्यार्थी चालत जात होते, काही शेतकरी मोटरसायकलीवर जात होतं. आपल्या समोर काय दोन दोन तीन घटना घडता घडता थांबलेत, दिसले आपल्याला की ती जर गाडी पडली असती तर तो म्हणजे काय झालं असतं. मग अशी परिस्थिती या निमसाखरच्या बंधाऱ्यावरती. आणि म्हणून शेवटी या सर्वांनी या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन समाज समजूतपणाने या ठिकाणी केलं की समजून आपण शासनाने सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे. शेवटी शेतकरी जगला तरच हा महाराष्ट्र जगणार आहे, देश जगणार आहे. शेतकरी जर शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झालं तर खऱ्या अर्थानं देश बी संपणार आहे. त्यामुळं हा बंधाऱ्याची परिस्थिती पाहिली आम्ही गेले सतत सातत्यानं दोन हजार एकोणीस पासून आम्ही ही मागणी करतोय की या तालुक्यातील जे बंधारे आहेत हे दोन तालुक्यामध्ये दोन जिल्ह्यामध्ये मोडतात आणि ह्याला निधी किती लागणार आहे. आम्ही आता बेरीज केली, मी अधिकाऱ्यांना बी विचारलं की बाबा ठीक आहे, लवादाप्रमाणे उंची वाढवता येत नाही हे मान्य आहे आम्हाला, उंची वाढवू नका, पण हा हे बंधारे कितीतरी दिवसापूर्वी आम्ही लहान असताना हे बंधारे झालेले आहेत. ह्या बंधाऱ्याची परिस्थिती आहे की पाणी साठलं तरी खालून पाणी निघून जातंय आणि मग कशासाठी बांधून तर काय फायदा आहे. आपण हजारो कोटी अनेक गोष्टीला खर्च करतो, एका एका रस्त्याला सांगतो शंभर शंभर कोटी रुपये खर्च होतात आणि इथं लागणार किती त्या बांधाऱ्याला शंभर दीडशे कोटी जर या ठिकाणी तरतूद केली तर जरूर या दोन तालुक्याचा आणि दोन जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी मिटणार आहे. दुसरी गोष्ट, अनेक ठिकाणी पूल नसल्यामुळं या ठिकाणी जाण्या येण्याचा सुद्धा मार्ग जवळचे म्हणून हे लोक वापरतात आणि ते वापरत असताना कुणाच्या जीवाला धोका होणे, कुणाचं बळी जाऊ नये याकरता म्हणून शासनाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आज आपण पाहतोय देशामध्ये अनेक गोष्टी घटना अशा घडतात की ते सांगून घडत नसतात आणि मग ह्या घटना घडू नये म्हणून ही काळजी घेतली पाहिजे, शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आता बसल्यानंतर आम्ही एकतपुरे साहेब असतील इरिगेशनचे, त्यांना मी विचारलं साहेब या बंधाऱ्याला खर्च किती येईल, तर त्यांनी सांगितलं की दहा ते बारा कोटी रुपये खर्च येईल आणि असा हा असा बांधायचा म्हणलं तर सात ते आठ कोटी रुपये मध्ये तो बंधारा होईल. तर आमची अशी मागणी आहे की शासनाला की त्या ठिकाणी एका तासामध्ये जे आपण दरवाजे टाकतोय हे दरवाजे एका तासामध्ये निघाले पाहिजे आणि एका तासामध्ये ते बसले पाहिजेत. आपण वर्षानुवर्ष दोन लाख पाच लाख रुपये ते झाकण्यासाठी आणि काढण्यासाठी आपण खर्च करतो, तेवढ्या खर्चामध्ये ते ऑटोमॅटिक दरवाजे या ठिकाणी बसले जातील. ऑटोमॅटिक म्हणजे काही सांगतो की ते काही लाईटवर उचलणारे नाहीत, पण हाताने सुद्धा एवढं टेक्निकल पुढे गेलंय की ते हाताने सुद्धा एका मिनिटामध्ये एखादा दरवाजा उचलू शकतोय, खाली टाकू शकतोय. या गोष्टी या ठिकाणी व्हाव्यात.